माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
सियावर प्रभु श्री रामचंद्र की, सनातन हिंदू धर्म की जय। श्री राम, छत्रपती शिवाजी महाराज की।
कामामध्ये जे सत्तावीस निष्पाप असं आमच्या भारतीय नागरिकांचं बळी झालं, त्याबद्दल मी प्रथमतः सकल हिंदू समाजच्या माध्यमातून जाहीर निषेध करतो. हे मुस्लिम जिहादी वृत्तीच्या लोकांनी ठरवलेत. आता जगामध्ये चोपन्न मुस्लिम राष्ट्र झालंय, पंचावन्न राष्ट्र त्यांचा डोळा हिंदुस्थानवर आहे. अद्याप आम्ही हे मुस्लिम राष्ट्र होऊ होऊ देणार नाही. येणाऱ्या दोन ते चार पाच वर्षात आम्ही हिंदू राष्ट्र बनवल्याशिवाय राहणार नाही. आमचं जीवाचं रान होऊ दे, आमचं बळी जाऊ दे, आम्ही हिंदू राष्ट्र झाल्याशिवाय आम्ही गप बसणार नाही. आणि जे अतिरेकी मारले, ज्या वृत्तीचे लोक धर्म सांगून मारले, कोण आहे धर्माचे, कुठला आहे हिंदू धर्म म्हणले त्याला गोळ्या घातले. आम्ही अतिथी देवो भव म्हणतो, त्यांनी अतिथी देवो भव मानत नाही. आम्ही याबद्दल त्या गोष्टीचा जिहादी वृत्तीच्या लोकांवर पण आम्ही आर्थिक बहिष्कार घातलो, त्यांच्यावर पण व्यवहार करणार नाही. आणि सिंधू नदीचं पाणी आम्ही तिथं अडवलंय. येणाऱ्या काळात त्यांनी अन्न अन्न म्हणून मोताज होऊन तडफडून मरणार आहे. जैशी करणी वैशी भरणी या पाकिस्तानचं होणार आहे. जय हिंद, जय श्रीराम, जय महाराष्ट्र.
जे धर्मा विचारून जे अतिरेक्याने आपल्या हिंदू धर्मातल्या सत्तावीस जणांना त्यांनी गोळीबार करून मा मारलं, त्यांचा पहिला मी जाहीर निषेध करू. त्याचं कारण आहे वेगळं, एक लक्षात ठेवा, ते मोठं षडयंत्र आहे की बांगला पश्चिम बंगालमध्ये तिथं हिंदू पलायन व्हायला लागलाय. हे शब्द लक्षात ठेवा, तिथून हिंदू पलायन व्हायला लागलाय. तिथं कुठं तर राष्ट्रपती राजवट लागू होईल ही सर्वांना भीती निर्माण झाली होती, कारण की तसं चित्र पूर्ण भारतात निर्माण झालं होतं. महिला कुठंतरी दुसरा वर्ग द्यायचं, त्यासाठी पश्चिम बंगालचं हे इकडं नजर हटवण्यासाठी काश्मीरमध्ये हल्ला केलेला आहे. तिथं सत्तावीस जण जरी मेलेले असतील, पश्चिम बंगालमध्ये हजारो हिंदू मेलेले आहेत. एक लक्षात ठेवा, हजारो हिंदू मेलेले आहेत, हजारो हिंदूचं पलायन व्हायला लागलंय. ते सरकारला का जाग येत नाहीये? तिथं त्यांचं लक्ष त्यांनी काढून इकडं काश्मीरकडे, कारण की काश्मीरमध्ये काय झालं तर सगळं जग लक्ष देत आहे. म्हणून या गोष्टीसाठी पहिला मी सरकारला सांगतो की तिथं सत्तावीस जण मेले, त्यांची श्रद्धांजली व्हा, त्या अतिरेक्यांना पकडा, त्यांना खलास करा. पण पश्चिम बंगालमध्ये पहिला लक्ष द्या, कारण की तिथं ममता बॅनर्जींनी पूर्ण पश्चिम बंगालला पाकिस्तान करायचं ठरवलंय, इस्लामिक राष्ट्र करायचं ठरवलंय. भविष्यामध्ये ते पश्चिम बंगाल जसं पाकिस्तान झालं तसं पश्चिम बंगाल होऊ शकतं. त्यासाठी मी त्यांना सांगतो की पहिला पश्चिम बंगालकडे लक्ष द्या. आणि ज्या ज्या या ज्या इस्लामिक आतंकवाद्यांनी हे केलंय, मी त्यांना एकच सांगतो, ते पुस्तक कुठं आहे? हा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकच सांगितलं होतं, जसं संविधान लिहिलं तसं बाबासाहेबांनी थोडं पाकिस्तान लिहिलेलं आहे.
हे वाचा, सर्वांनी वाचा, तोटा पाकिस्तान, त्याच्यामध्ये लिहिलेला इस्लाम काय, या बाब या महापुरुषांनी लिहून ठेवलेलं आहे, छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलेलं आहे. हेच महाराज हे लिहून ठेवलेलं आहे इस्लाम काय ह्याच्यामध्ये आहे आणि हे कधीच भारताचे होऊ शकणार नाहीत. मी तोड चढोजोर सांगतो आणि त्यांचा जाहीर निषेध करतो.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.